आता तुला पप्पी देऊ का? आम्ही चाललो आहे शूट करायला, ते पण ऊसतोडीचं सीन आहे.
सांग की चहा पाजणार का नाही?
ड्रायव्हरला जीव.
हा
फर्स्ट टाइमच मी ते ऊसतोडीचं सीन करू, त्याच्यामुळे मला इथं लागलं सुद्धा, असं चांगलं लागलं मला. पण जाऊ द्या, करावं लागतं थोडी मेहनत केल्याशिवाय पर्याय नाही मेहनतीला.
हां, बरोबर आहे.
पाहुणं काय करा, जर शेत दुधाचाच द्या.
रील स्टार मॉन्टी चव्हाण सोबत काम केलं. नमस्कार, मी योगेश पिटेकर. तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे का शूटिंगमध्ये काय गमती जमती होतात. तर चला करूया ब्लॉगची सुरुवात.
आम्हाला पाजणार ना चहा सगळ्यांना?
नाही.
नाही बे, मग कशाला आमच्याकडे आलाय?
पाजणार आहे ते चहा. चहा पाजणार आहे ना तू?
बकासूर आम्हाला चहा पाजणार आहे आता. नाही बे,
नाही होय नाही.
होय. ए ते जाऊ नको बा, मारतीनी.
पालक आहे ती,
लोकाया गावात आलोय आपण, लोकाया गावात आलोय, मरणाची चिंबावतीने आपल्याला
पालक आहे ती, वडील आहे ती.
मी तिथनं
येडापणा.
वांगी लय भारी आपल्याला जाताना
निघालं खाल्ली.
चल आपल्याला सांग की चहा बी 5 किला का?
नाही.
नाही वे.
नाही
मम्मी, हे असलं खायचं असतं.
हा खा, जनावराचं नाही आपण.
पप्पा बोलत बघा काय
काय
बोलत आहे पपतात गल.
बोल.
हा पोपटाच घर आहे.
तुला काय म्हणणार माहिती आहे?
जरा काटे कमी करायची ना.
मी तुला म्हणणार,
हे घे चल.
तुला माहिती का तुला लपाछपी नाही खेळू शकत.
ओ तुम्ही आंघोळ केली का? तुम्ही आरती करायला आलाय खरं पण केली ना?
कोणी मग काय येडबीड आहे.
मी तुला म्हणणार तू लपाछपी नाही खेळू शकत.
मग काय या
आणि तू मी तू म्हणणार का?
हानाची काय कारण आहे?
मी म्हणणार तुझ्यासारखी.
दूध बदी आणली.
उदबत्ती आणली त्याला का रे किती
आणि डबल.
योगेश, अबे वो भाजी भाजी तुडाया तूने सब भाजी नीचे
हां, भाज्या शूटिंग कशी करू आता?
भाजी ती.
हे घ्या चला कॅमेरा वगैरे.
पूजा झाली आता,
आता आरती.
आता
आरती
शूटिंग चालू करायची आहे ना?
हो चला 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 चला.
कार
तर काय आमची आता पूजा वगैरे झालेली आहे, सगळं झालेलं आहे. आता आम्ही चाललो आहे शूट करायला, ते पण ऊसतोडीचं सीन आहे. ही कशाला ही बघ रे, किती रे हुशार आहे रे माझं वागा.
बर चला. अरे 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 अरे, कॅमेरा कॅमेरा कॅमेरा. चला.
घे.
हे छोटा छोटा कलाकार आहे, पळाला छोटा कलाकार.
कलाकार म्हणजे महाकलाकार.
ऐश्वर्या आणि आम्ही चाललोय आता शूटिंगला. आम्हाला चहा पाजणार आहे का?
सांग की चहा पाजणार का नाही? आणि कुणाला नाही पाजणार?
पप्पा.
पप्पाला मम्मीला नाही का पाजणार? चालते.
चला मग चहा प्यायला जायचं ना मग चहा प्यायला.
तुझा मित्र. चला
चला चहा प्यायला जाऊ आता आपण.
ओके, आपला जोडीदार आता आपला चहा सांगतोय.
चला यो चहा पाजणार आहे, जाऊ चहा प्यायला.
पाचशे ना चहा
तर मी आलेलो आहे शूटिंगला.
ए अरे ती लेन्स आण ना.
काय झालं? ले
आता काय सांगायचं तुला, तर कॅमेरा आला तर याची भलतीच लेन्स आहे आणि लेन्स आणायला गेलं तर आता माईक पण नाही माहिती का.
माईक विसरून राहिलेत, पण माईक आणायला गेलेत घरी. माईक आणायला आता एक तास तरी लागन. आणि आत्ता वाजलेले 12, म्हणजे शूटिंग चालू होईन 1ला आणि संपन.
आणि हा 2ला नाही. नाही शपथ, माझं कसलं प्रोडक्शन आहे, चुकी केली मी प्रोडक्शन उभा करून,
हे ऐश्वर्याचं प्रोडक्शन आहे.
जे काहीच कामाचं नाही.
येस
सगळं म्हणजे सगळं जे महत्वाचं सामान असतं ना, जे कॅमेरा, लेन्स, माईक, ते घरी आणि माणसं जागेला.
ती घरी
काय करायचं याचं बाई ग.
हे रोहित दादा आहे, प्रोडक्शनचे हेड आहे.
हेड त्याचा हेडच गेलाय कुठं काय माहिती.
प्रोडक्शन
हे जागेवर नाही आज,
एकदम.
सगळं घरी आणि तोंड घेऊन राहणार आम्ही.
रोहित दादानी हे ट्रॅक्टर आणलाय, ट्रॅक्टर पूर्ण उसानी भरावलाय. हे पहा इकडं सगळं बैलगाड्या वगैरे सगळ्या आणलेल्या आहे, पण शूटिंगच चालू नाही झाली.
पोटात पोटात काढतोय.
शूटिंग बंद आहे, पण इथं फोटोशूट चालू आहे. ऐश्वर्या मॅडमचे फोटोशूट ड्रायव्हरच्या.
ड्रायव्हरला जीव
हा कुठं लावायचा जीव ड्रायव्हरचा?
बघ
ड्रायव्हरचा जीव लावायचा आहे.
हे नकोईनच दिसते मी तर.
300 रुपयात फोटो चांगला.
भारी फोटो आलाय.
अजून काय ना जरा थोडं
तो गाईज फोटो काढून काय काढायचे
होय, भांडणं झाले ते.
भांडण जीव लावतात एकमेकांना, भाषा तशी त्यांची.
म्हणे हिणो.
अय उचलन मागणं
मुश्किलने बसले होते मी.
ते उचलतं का काय, ऊसापेक्षा जड होती. होय मागणं हेल्प. फायनली 11चं शेड्यूल 1 वाजता लागलंय,
तुम्ही ना करत राहा, तुम्ही दिसताय तुम्ही काहीतरी.
ती तोडा तुम्ही.
पण लागलंय. त्यांनी तोडलं की सगळं, फार
रेडी का?
तोडलं रे त्यांनी सगळं.
अरे अवघड.
थांब थांब थांब,
ए रेडी, सायलेन्स.
रेडी का?
सांगतोय तेव्हा तू बी काय म्हणू नको. पप्पाने जर विचारलं मोठ्या काय म्हणत होता तर सरळ सांगायचं काय नाही, वाढ किती रुपयानं चाललं ते विचारत होता. हा चला.
चला बरं झालं म्हणतो बुवा.
हॅलो
चल चल
हॅलो.
चाललं पुढे
हा गुदी गुदी पॉक पॉक जुळवून द्यायचं होय. कोणाचं? ए तुम्ही जावा पुढं.
का?
अजून एक आले या.
बरं चल चल, तुझं चालू दे.
आणतोच मी.
Okay okay okay.
Okay.
बघू.
आत्ताच आमची पहिल्या एपिसोडची पूर्ण शूटिंग झाली, तर दुसऱ्या एपिसोडची शूटिंगला आम्ही चाललोय बारामतीला. तर ऐश्वर्या पूर्ण टकाटक आवरून बसलेली,
येस.
साडी चेंज केली एकदम दुसऱ्या एपिसोडसाठी. तर पहिला एपिसोड कसा झाला?
पहिला एपिसोड म्हणजे लय डिफिकल्ट झाला म्हणजे माझ्यासाठी, कारण की फर्स्ट टाइमच मी ते ऊसतोडीचं सीन करू, त्याच्यामुळे मला इथं लागलं सुद्धा, असं चांगलं लागलं मला. पण जाऊ द्या, करावं लागतं थोडी मेहनत केल्याशिवाय पर्याय नाही मेहनतीला.
हां, बरोबर आहे. म्हणजे ऐश्वर्याने कधी शेतात कामच केलेलं नाही,
नाही म्हणजे काम मी केलेलं आहे, पण मग असं ऊसतोडीचं मी पहिल्यांदाच ते करते. पण त्यासोबत योगेशने पण खूप सारं माझ्यासोबत जसं ऍक्टरचं जसं काम असतं तसं आहे ना कॅमेरामॅनचं पण काम असतं. प्लस तो आता ऍक्टिंग करून कॅमेरा हँडलिंग सुद्धा करतो छान,
कॅमेरा डिरेक्शन स्टोरीमध्ये पण सपोर्ट करतोय.
म्हणजे भरपूर सपोर्ट करतो. असा मित्र भेटायला
नशीब म्हणजे दिलं मला हरभऱ्याच्या झाडावर चढून. <laughs> म्हणजे रील बघितली ना माझी, तसं आहे.
नाही, तसं नाही. आता तुला पप्पी देऊ का?
ऊस तोड. म्हणजे विषय असा होता, पहिला एपिसोड
मला अक्षरशः ज्याच्यावर माझं प्रेम होतं तो मला कोयत्यात सुद्धा दिसत होता.
मधून थोडासा ॲडव्हर्टाईज आली, ॲडजस्ट करा थोडीशी. आत्ता सध्या दुपारचा जेवणाचा आमचा ब्रेक झाला, एक एपिसोड आम्ही शूट केला. तर मी रील स्टार मॉन्टी चव्हाणसोबत काम केलं, एक एपिसोड केला, खूप भारी वाटलं आणि आमच्या दोघांचं बॉन्डिंग पण एकदम जुळलं, काहीच प्रॉब्लेम नाही आला. मला वाटत होतं का नाही जुळणार असं काहीतरी ॲटिट्यूड असन भावामध्ये, पण काहीच ॲटिट्यूड नाही, एकदम भारी आहे. त्याचं ना आमचं बॉन्डिंग होऊन पहिला एपिसोड तर शूट झाला. तर कसा होता पहिला एपिसोड शूट?
पहिला एपिसोड एकदम चांगला, छान आणि सगळ्यांना मिळून मिसळून काम केलं. आणि असंच काम असावं, कारण प्रत्येक कलाकार आपलं वेगवेगळं पण सांगत होता की प्रत्येक सीनवर आम्ही सगळेजण मिळून डिस्कस करत होतो की हा सीन कसा घ्यायचा. अगदी सगळ्यांनीच म्हणजे सगळं चांगलं केलं. आणि तुम्ही एक गोष्ट लय भारी बोलला की ॲटिट्यूड वगैरे, तर मला असं वाटतं की आपण सगळेजण कलाकार आहे आणि आपण आपलं काम करत राहायचं.
हो बरोबर.
आणि कसं असतं, आपल्याला एवढे लोक आपल्यावर प्रेम करतात, मग त्या लोकांमुळं आपण आहे.
बरोबर. हो.
आणि जर आपणच त्या लोकांना जर ॲटिट्यूड दाखवत फिरलो तर मग ते लोक आपल्याला कधी कोलतील सांगता सुद्धा येत नाही.
खरंय खरंय.
त्याच्यामुळं आयुष्यात कोणत्याही गोष्टीचा युग असावा, पण आपल्यावर जे प्रेम करणारा प्रेक्षक आहे की नाही, त्यांच्या समोर वावरताना, त्यांच्यासमोर बोलताना, त्यांच्यासोबत राहताना, त्यांच्यासोबत काय गोष्टी शेअर करताना कुठलाच युगो नसावा, ॲटिट्यूड नसावा, असं मला वाटतं वैयक्तिक. आणि एक कलाकार म्हणून मला एवढंच वाटतं की कलाकार लहान असो किंवा मोठा असो, जर एकामेकांना समजून घेतलं तर सीन परफेक्ट येतो. म्हणजे जर मी लहान असो किंवा मी मोठा कलाकार असो, मी माझ्या युगात राहिलो तर मला वाटतं त्याचा परिणाम माझ्या कलेवर सुद्धा पडू शकतो. कारण जर समोरचा कलाकार आणि हा कलाकार दोन्हींचा जर मध्ये आला तर कुठेतरी त्या सीनला रंगत तयार होते.
हो.
नाहीतर जर आपण एकामेकांना डिस्कसच नाही केलं तर मग कुठेतरी आपण त्या कलेवर अन्याय करतोय असं मला वाटतं.
बरोबर आहे.
दिवसभर लय भारी शूटिंग झाली दुपारपर्यंत, एपिसोड पण छान झाला आणि सगळे आपले नवीन टीम होती जरा, त्याच्यामुळं काम करायला पण मजा आली.
तर काय होती स्टोरी नाही का पहिल्या एपिसोडची, म्हणजे शॉर्टकटमध्ये सांगा प्रेक्षकांना आपल्या.
एक शॉर्टकटमध्ये स्टोरी जर सांगायचं झालं तर स्टोरी हा ऊसतोड मजुराच्या ह्याच्यावरतीच होती, म्हणजे जे ऊसतोड कामगार असतात त्याच्यावरती. आणि छान स्टोरी आहे, कॉमेडी आहे, नंतरनं इमोशनल आहे, तर एंडला इमोशनल स्टोरी आहे जरा.
शेवटी एंडला.
तर तुम्ही ते SM प्रोडक्शनवर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला भेटेल.
तर SM film प्रोडक्शनवर तो व्हिडिओ येणार आहे. खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो चॅनलची, त्या चॅनलला सपोर्ट करा, त्या चॅनलवर पण जाऊन बघा. तर बघू पुढं आता कशी शूटिंग होती. चला
आता इथून आम्ही निघालो आता बारामतीला. बारामतीला जाऊन अजून बरंच शूट करायचं आहे, तर ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओत आम्ही सांगतो की बारामतीत गेल्यानंतर आम्ही काय धमाल केली, काय मस्ती केली. कारण ज्यावेळेस आमचा सीन डिस्कस चालू होता बारामतीला गेल्यानंतर काय सीन शूट करायचं, कोणता सीन घ्यायचा, तिथं गेल्यानंतर आपल्याला तिथं शूट करून देतील का, मग नाही दिलं तर कशा पद्धतीनं शूट करायचं, एवढं सुद्धा आम्ही परफेक्ट प्लॅनिंग केलेलं आहे. तर पण आता तिथे गेल्याशिवाय आम्हाला पण कळणार नाही की ते प्लॅनिंग आमचं सक्सेस होईल का नाही. पण तुमचा जोपर्यंत आमच्यावर आशीर्वाद आहे ना तोपर्यंत आमचं एकही प्लॅनिंग फेल जाणार नाही, एवढी खात्री आहे. तुम्ही आशीर्वाद द्या, आम्ही येतो आता बारामतीवर जाऊन, भेटू नेक्स्ट व्हिडिओत.
चला.
बाय.
आता तुम्ही येऊन बसले फक्त.
फटाकडा म्हणजे काय?
अरे तेच रे, मी त्याला ते चट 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 वाजताना खाताना त्याला मी फटाकडा.
याला म्हणते
नाव त्याला फटाकडा दिले त्या.
तू असंच विचार ना वय, फटाकडा म्हणजे काय असं याच्यामध्येच विचार, मग ती सांगन, तेच वाढन आपला व्हिडिओ परत थोडाफार.
पाहिजे माझं येत असतं त्याला मारायला, त्याला मारायला मी असतो घरी
हा घ्या.
त्याला मारायला मी असतो. कुठल्या विषयावर मारतो.
तिथून पुढे विषय कंटिन्यू करा जे असं. ऍक्शन.
अय, दहावाली एक आईस्क्रीम द्या.
मी हो, मला एवढं लोकल समजतोय वे. मी का 10 वाली नसते आईस्क्रीम खात. मला एक 200-300 रुपयाची आईस्क्रीम चार.
थांब, एक काम करा, आपलं बर्फाचा गोळा दे एक.
प्रॅक्टिस घ्या. हा या आले.
आलं.
डायरेक्ट तिकडे जायचं का?
ते त्यांच्याकडे जायचं.
तिथनं म्हण, तिथनं म्हणा.
अरे आशू, तू इकडं असं म्हणायचं का?
हा बस.
कोण आहे तुझा बॉयफ्रेंड
आयुष्य आयुष
तिथनं या, तिथनं
आहे का?
आणि हा कोण आहे?
ए बॉयफ्रेंड म्हणा.
ऐका ना,
हा बोल.
तिथनं.
नाही नाही नाही, हा बोला तुझी सेटिंग आहे का दुसरं नवीन?
तुम्ही दोघे ना इथं बसू आपण.
हा म्हणलं तर
इथं का? चला या इकडं.
हा बरोबर लावतो एक मिनिट.
मी पण तिकडेच बसू का?
हा
हा तू पण तिकडे बस, मी ते इथं बस ना.
मॉन्टी सर ओ येईन ते म्हणा, अरे आयशू इकडे कुठं?
हे मग त्यांना दिसतात तुम्ही.
कोण?
ते म्हणून आले बरं का.
हा हा, मी कोण म्हणजे?
ते म्हणणार हा कोण? तो म्हणणार मी कोण म्हणजे माहित नाही का?
अरे मी कोण म्हणजे
ए सांग त्याला म्हणा.
लगा सांग की मी तुझा आता चालूच बिराड आहे का नाही? हा मालक, जरा शिर्डी तुझा चहा आवाज गट बघून.
ए का सकाळ सकाळ का पागल झालास काय तू?
हा बरं जाऊ द्या, शिर्डी तुझा राहू द्या, मेंढी तुझा जाणार चांगला गटमुट.
अरे त्याला कोल्ड कॉफी म्हणते.
अरे आयशू, तू इकडं?
लगेच झाला होय. माझ्या पद्धतीने सांगतो.
हा
पाहुणं काय करा, जर दुधाचाच द्या.
ऍक्शन.
कशाला त्याचा विषय काढला?
लगा तो डायरेक्ट इथं काउंटरवरच आणलंय काय?
हा मग नाही का अजून घेऊ का मी?
आता सगळं ज्या झालंय, काहीच कमी राहिली नाही. एक कमी होती ती बी गेली आता निघून. लगा आता इकडं बारक्या पोरांच्यात कशाला आणलंय?
अरे मी काय म्हणते माहिती का, आपल्या पोराला होतील की.
हा
घेऊ का 4-5 ड्रेस?
आता इथनं तयारी होय.
हा
नाही ना, मागच्या ह्याच्यात बसेल होते ना.
नाही नाही नाही, उभाच आहे.
नाही नाही, मी हे फक्त 20,000
बघ बरं, बघ एक चेक कर.
आम्ही तुम्हाला किती झालं मालक?
काहीच बिल झाले
बसलेत ते, बसलेत.
20,000 रुपये बिल झालं. हे पॅक करा, मी आलो.
हा
20,000 वरती अमाऊंट थोडी सांगतो, नाही
हा
आता एवढं बघायला ते बसले
व्यवस्थित वाटेल.
हा हा,
होते.
नाही नाही, बसले होते. मग हा मग इथं खाली
शेवट बसलो होतं.
हा ओ खाली बसा.
टायपिंग करायचं आणि लगेच उभं राहून सांगायचं एवढे एवढे बिल झाले.
बरं बरं चालेल.
लास्टला बसलो.
सर का तुम्ही डायरेक्ट उठताना आणि बिल सांगताल तिथून पुढं.
हा
रेडी?
सोडलं सोडलं.
मागून ये, मागून मागून जा, म्हणजे सरळ सरळ जिथं उभे आहे का तिथंच, जिथं उभे होते का ते इकडे जा ना असं.
हाय.
आधी कुठे उभे होते ते थांबा.
काय त्याला येऊ?
योगेश, अजून उद्याची शूटिंग व्हायची.
आज एपिसोड झाला पण आज तीन झाला बाबा.
तीन झालं की मग, तीन झालं की मग.
हा, बाजारातला करायचं तीन खायचं.
मग काय, कॅफेचा एक, ऊस तुडीचा एक, हे एक.
कॅफे नाही.
तर फायनली आजचं शूटिंग पूर्ण झालं. सगळे पार वैतागले होते, ऐश्वर्या पण वैतागली होती पार.
भरपूर असं इतकं म्हणजे असं कुठं टाइम वेस्ट केलाच नाही, पण इतकं असं भरभरून आलं ना असं एक एक माझं हाडूक असं नुसतं असं तुटायला लागलं माहिती का, इतकं म्हणजे लय बेकार आम्ही शूट केलं. I hope की तुम्ही आम्हाला भरपूर सपोर्ट करसाल.
खरंच खूप मेहनत घेतलेली आहे आम्ही, भयानक मेहनत. तर कसं झालं मग आजचं शूटिंग?
आजचं शूटिंग एक नंबर झालेलं आहे. असं दिवस कसा गेला तो कळलाच नाही, म्हणजे इतकं व्यस्त होतं शूटिंग. आज दिवसभर आम्ही अक्षरशः सगळ्यांनी नाश्ता केला होता, पोहे खाल्ले होते, त्याच्यावर कुणीच जेवण केलेलं नाही. डायरेक्ट संध्याकाळी आता 9 वाजत आलेले आहेत, आता फक्त जेवण तयार होते, जे अजून जेवण करायचे, अजून आमचं एपिसोड एडिट वगैरे करायचं, मग पोस्ट करायचं, किती सारे काम ते राहिले.
आणि
फक्त गाईस तुमच्यासाठी आम्ही तुम्हाला काहीतरी अजून एंटरटेन चांगलं करणार आहे त्याच्यासाठी.
बर, आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट हे नक्की करा.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि ऐश्वर्याचं पण चॅनल मी खाली देतो, त्या चॅनलला सर्च करून त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. धन्यवाद, भेटूया.
धन्यवाद. लवकरच.